काय?
नावापेक्षा हे तुझं अमाप सौंदर्य,
मला वाटलं हे अरण्य.
धनुष्याकृती भुया, चाफे कळीना, गुलाबाच्या पाकळीप्रमाणे होठ, कुरळे कुरळे केश, हरणाच्या पाडसाप्रमाणे तुझी चाल. तू चालायला लागलीस की असं वाटतं, असं वाटतं तुझी चाल दुरू दुरू, उडते केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट डळली.
काय वाटत? यांचं काही खरं दिसत नाही मला.
मी तुझा नागोबा, तू माझी नागिन. बबन कवटणकर नाट रसिको श्रीमान बबन कवटणकर याने माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी अमोल पारितोषिक दिलंय. बबन कवटणकर यांना उदंड आयुष्याला व ऐश्वर्याने प्रार्थना करतो आणि आमच्या अष्टविनायक दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं याचा स्वीकार करतो.
नाट्यरसिको तुकाराम कोंडी, तुकाराम कोंडी यांनी माझ्या कलागुणासाठी गोमूल पारितोषिक दिले. त्यांचे तुमचे सर्वांचे आभार मानून आमच्या अष्टविनायक दशावतार नाट्य मंडळाचे बक्षीस आहे.
पियुष कोंडिये याने सुद्धा कलागुणाचा गौरव केलाय. पियुष कोंडिये यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या अष्टविनायक दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं याचा स्वीकार करतो.
काय हो,
नागोबा नागी,
मला नागोबाई नको आणि ती नागिनही नको, कारण माझं नाव मधुमती आहे, मी नागिन नाही.
अरे अरे नागोबा नागिन नको.
नको.
मग आई, मी तुझा राजा, तू माझी राणी.
हा, राजाही नको आणि राणीही नको.
आता तरी होय मग.
या राजाचा कधी बाजा वाजेल कळणार नाही.
हो रे, राजा राणी नको.
नको.
मग ऐक, तुझ्यासाठी काय पण.
काय माझ्यासाठी काही पण.
हो हो हो, ऐक तरी, मी तुझा पोपट, तू माझी मैना, झाली माझी दैना.
हा,
आता थोडा तरी विचार कर ना.
विचार करू.
हो हो,
आग लागो या पोपटाला. काय म्हणे पोपट, आणि या पोपटा बरोबर संसार करायचा.
अगं किती प्रयत्न केला तुला सांगण्यासाठी. मधुमती, आतापर्यंत दया माया आपुलकी प्रेम जिव्हाळा कुणाबद्दल निर्माण झाला नव्हता, पण हे अमाप सौंदर्य पाहून तुझ्याजवळ प्रेमाची याचना केली.
काय बर
अगं लग्न करूया, सुखानं संसार करूया, ऐश्वर्यात ठेवीन, सुखात ठेवीन.
लग्न हो ऐश्वर.
होय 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 होय
या अरण्यात मला ऐश्वर्यात ठेवणार.
हो.
या अरण्यात मी राहू तुमच्या हवे.
हो, काय झालं?
शक्य नाही, शक्य नाही.
नाही, लग्न करण्याची इच्छा नाही.
अशा बरोबर लग्न करण्यापेक्षा जाऊन जीव देईन.
मधुमती, आलं लक्षात, तुझं मन माझ्या मनाशी जुळत नाही, लग्न करून उपयोग नाही, कारण संसार सुखाचा होणार नाही.
करूच नका. नाही होणार.
पण ही संधी सोडेन की काय?
म्हणजे
असली संधी पुन्हा पुन्हा येते की काय?
हा
अगं हा एकांतवास आहे, या एकांतवासात फक्त तू एकटी आहेस.
बर.
हे अमाप सौंदर्य, तारुण्यानं भुसभुसलेला तुझा देह, केव्हा एकदा तुझ्या या सुंदर अंगाला स्पर्श करी, केव्हा एकदा तुझ्या गोड गालाचं चुंबन घेई, केव्हा एकदा तुला माझ्या मगर मिठीत घेई, केव्हा माझ्या मनाचं समाधान करी आणि त्याच वेळी मी माघारी जाई.
काय? खबरदार! दुष्ट शैताना, वाटलं काय तुला? तुझ्या नेत्रासमोर दिसते ती साधारण स्त्री नव्हे, तर राजकन्या आहे मी. विराट नगरीची राजकन्या मधुमती म्हणतात मला.
हे मधुमती, तू विराट नगरीची राजकन्या आहेस, मग फार बरं झालं, कारण तुला अनुभव आहे आणि तुझ्यामुळं माझ्यातही बदल होईल, म्हणून माझ्या मताशी एकरूप हो.
तुझ्यात बदल होईल की माहित नाही, पण आज तुझ्या जीवनात मी तुला सुसंधी देते. हे सारे धंदे व्यवसाय सोड आणि माझ्याजवळ चाकरी कर, माझ्या सैन्यात भरती हो. झालं गेलं सारं विसरून.
मधुमती, मी मनाचा स्वतंत्र आहे. मना.